दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संत नामदेव पोलीस कवायत मैदान, हिंगोली येथे सकाळी ठीक आठ वाजता सार्वजनिक दसरा महोत्सव समिती व हिंगोली पत्रकार क्रिकेट संघ यांच्या वतीने दसरा प्रीमियर क्रिकेट लीगचे सामने घेण्यात आले. D P C L cricket अंतिम सामना पोलीस संघ हिंगोली विरुद्ध डॉक्टर इलेव्हन या दोन्ही संघात खेळवण्यात आला. डॉक्टर इलेव्हन संघाने टॉस जिंकून फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर इलेव्हन संघाने आठ ओव्हरमध्ये सत्तर धावा काढल्या. पोलीस संघाने सहज सत्तर धावाचे लक्ष्य पार करून सार्वजनिक दसरा महोत्सवाचे अजिंक्यपद पटकावले. डॉक्टर संघ उपविजेता ठरला, तर तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक व्यापारी संघाला देण्यात आले. या सामन्याचे पंच रशीद सर व इब्रान कालीवाले होते. कॉमेंट्री राकेश भट, प्रद्युम्न गिरीकर, गोपालराव सरनाईक, सुमित कान्हेड यांनी केली. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी नगराध्यक्ष जगदीशराज खुराना, सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे यांच्या हस्ते हिंगोली पोलीस संघाला रोख पारितोषिक व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पत्रकार संघाचे कॅप्टन शिवाजी मेटकर, व्यवस्थापक सुनील पाठक, मदन शेळके, आर्वीकर, सुधीर गोगटे, सुधाकर वाडवे, दिलीप हाळदे, विजय गुंडेकर, अरुण दिपके, निलेश गरवारे, चंदू वैद्य, विलास जोशी, राजेंद्र हलवाई यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, T V seven, Hingoli.
आलं आलं सलोट आला.
अतिशय उत्कृष्ट असं प्रदर्शन डॉक्टर इलेव्हन व जिल्हा पोलीस दलांनी या सिरीजमध्ये दाखवले आहे. तसेच या आधीच्या सामन्यामध्ये व्यापारी महासंघाने चुरशीच्या सामन्यामध्ये तिसऱ्या क्रमांकासाठी जो सामना झाला त्यात यश प्राप्त केलं आहे. तिसरा क्रमांक त्यांनी पटकावलेला आहे. आता जो सामना होत आहे तो महाअंतिम मुकाबला.
खेळण्यासाठी जग्गू शेठ यांच्याकडून बेस्ट ऑफ लक
मी ह्याच्यातून निघणार आहे.
आणि देण्यात येत आहे. जिथे जग्गू असतात तिथलं वातावरण नेहमीच हलकं फुलकं राहतं.
नगर परिषद में भी कुछ हो.
बॉलिंग.
पटकावण्याचा मान जिल्हा तिसऱ्या क्रमांकासाठी आता चला पटा.
करून दिली आणि एक प्रकारे त्यांचा प्रेझेन्स हा खरं तर आमचाही हर्ष उल्हास द्विगुणित करणारा होता. तर जगदीश शेठ सुराणा साहेबांचेही खूप खूप आभार, कारण की छोटे छोटे का होईना पण त्यांनी जे प्रेरणा करून दिली, कंटिन्युअसली पारितोषिकाचा वर्षाव आणि त्याच्यातनं एक ऊर्जा भेटते सगळ्यांना.
पैसे संपूस तर दिली.
हा, नाही नाही ते संपू शकत नाही. चालतंय. परत एकदा पत्रकार संघाने एवढं चांगल्या प्रकारे आयोजन केलंय सगळ्या ह्याचं, मी म्हणेलच, मी परत म्हणतो, ह्या ज्या प्रकारे आयोजन बघितलं तर हे संघ तसेच ठेवा आणि असे दोन तीन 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 महिन्याने चालू राहिलं तर एक सगळे एकत्र राहतील, सगळ्यांची ओळख राहतील. आता डॉक्टर प्रोफेशनमध्ये कोण काम करतंय माहीत नव्हतं, बा पोलीस विभागामध्ये कोण कोण आहेत चांगले खेळाडू आहेत, असे सगळ्यांची एक ओळख होते आणि कम्युनिटी आपल्या म्हणजे चांगलं एक सा-, सांघिक भावना पूर्ण एकंदरीत शहरामधली चांगली वाढते, सामाजिक एकोपा पण वाढतो आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांच्या कर्तृत्वाची पण एक प्रकारे आपल्याला त्यांची माहिती होते.